प्रत्येकाच्या मोबाईलवर सायबरची हॅलो ट्यून, सावधगिरीचे आवाहन. एकोणीसशे तीस क्रमांकावर करता येईल तक्रार. समोरील कोणी कस्टम, सीबीआय व न्यायाधीश बोलत असल्याचे सांगून व्हिडिओ कॉल करत असल्यास त्या संदर्भात नागरिकांनी लगेचच जवळच्या पोलिसांकडे संपर्क साधावा, असे आवाहन केंद्रीय गृह मंत्रालयाने केले आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येकाच्या मोबाईलवर त्या संदर्भातील हॅलो ट्यून ऐकायला मिळत आहे. सायबर गुन्हेगार समोरील व्यक्तींना विविध आमिष देऊन किंवा गुन्हा दाखल करणे किंवा अटक करण्याची धमकी देऊन फसवितात. काही दिवसांपूर्वी सोलापूर शहरातील नामांकित हॉस्पिटलमधील महिला डॉक्टरला सायबर गुन्हेगारांनी तुमच्या मोबाईलवरून पॉर्न साईटला भेट दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्याचे सांगून मोठ्या रकमेला फसविले होते. अनेकदा व्हिडिओ कॉल करून त्यांचे रेकॉर्डिंग प्रसारित करण्याची धमकी देऊनही फसविल्याच्या घटना घडल्या आहेत. सीबीआयचे अधिकारी आहोत म्हणून धाडी टाकण्याची धमकी देऊनही फसवण्याचेही प्रकार होत आहेत. तुमच्या नावे असलेल्या पार्सलमध्ये गांजा किंवा नशेचे पदार्थ सापडले आहेत, तुमच्या विरुद्ध अटक वॉरंट निघाल्याच्या धमक्याही अनेकांना येत आहेत. शेकडो लोक या धमक्यांना घाबरून कोट्यावधी रुपयांना फसले आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने नागरिकांच्या जागृतीसाठी बहुतेक मोबाईलची हॅलो ट्यून त्या संदर्भातील ठेवण्यात आली आहे. कोरोनानंतर आता सायबरची हॅलो ट्यून. कोरोनाच्या काळात नागरिकांनी सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे, मास्क वापरावे, लस घ्यावी या संदर्भातील मेसेज मोबाईलवरील हॅलो ट्यूनच्या माध्यमातून प्रत्येकाला देण्यात आला. त्यानंतर सध्या केंद्रीय स्तरावरून सायबर गुन्हेगारांच्या आमिषाला, धमक्यांना न घाबरण्याची हॅलो ट्यून प्रत्येकाच्या मोबाईलवरून ऐकू येत आहे. नागरिकांनी तक्रारीसाठी जवळील पोलीस ठाण्यात किंवा एक नऊ तीन शून्य या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन देखील केले जात आहे.